आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज.
आमची हक्काची जागा आम्हाला मिळावी या मागणीसाठी पांडुरंग लोहार कुटुंबाचे म्हसवड नगरपालिकेच्या समोर बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. म्हसवड येथील लोहार कुटुंब गेली सत्तर वर्ष म्हसवड इथं राहत असून अनेक वर्ष या जागेवर वास्तव्य आहे. त्यांचा सिटी सर्वे नोंद असून लाईट बिल व पाणी बिल इत्यादी नियमितपणे नगरपालिका कर भरत आहे. नगरपालिकेकडे त्यांनी नियमित जागा करण्यासाठी अर्ज केलाय. नगरपालिकेनं घर खाली करण्यासाठी नोटीस दिली असून त्यांचे रहिवास नियमित करावे, आमच्याकडे असणारा पुरावा कागदपत्र ग्राह्य धरून आम्हास जागा नियमित करावी अशी मागणी लोहार कुटुंबियांनी केली आहे.
माणदेशी न्यूजसाठी शहाजी लोखंडे, म्हसवड प्रतिनिधी.